नमस्कार मित्रांनो, मी सूरज पुरारकर पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करत आहे, ज्याचं नाव आहे Kala Bhatkanti. मित्रांनो, आज आपण आलो आहोत तळ्यापासून काही अंतरावर असलेले तळेगाव या ठिकाणी. समथिंग तळ्यापासून सात ते आठ किलोमीटर अंतरावर असलेलं हे तळेगाव गाव या ठिकाणी असलेलं कोंडजाई देवीचं मंदिर या ठिकाणी आपण भेट द्यायला आलो आहोत. आणि इथे आल्याच्यानंतर तुम्ही तळेगाव गावापासून समथिंग एक किलोमीटर पुढे आल्याच्यानंतर एक कच्चा रस्ता जातो. त्या रस्त्याने आपण आतमध्ये कोंडीवरती यायचं आहे. कोंडीवरती म्हणजे तिथे एक छोटीशी नदी आहे, त्या नदीच्या शेजारीच आई कोंडजाईचं मंदिर आहे आणि तेच आपण व्हिजिट करायला आज या ठिकाणी आलो आहोत. तुम्ही पाहू शकता माझ्या पाठच्या साईडला हा मंदिराचा काहीसा भाग आहे आणि या ठिकाणी आता आपण आलो आहोत. पाहूया आपण मंदिराचा परिसर आणि देवीची किंवा मंदिराविषयीची काही माहिती आहे ती आपण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. चला आपण मंदिर पाहून घेऊया. हा जो काहीसा परिसर तुम्ही पाहताय हा तळेगावमधील कोंडीचा भाग आहे आणि या ठिकाणी पावसाळी मोठ्या प्रमाणात पाण्याचा प्रवाह प्रवाह असतो आणि ह्याच ठिकाणी कोंडजाईचं मंदिर आहे. हे पाहू शकता, मध्ये पाण्याला जाण्यासाठी मार्ग आहे. या ठिकाणी ही अशी घब दिसते आपल्याला पाहायला मिळते आणि या ठिकाणी सगळ्या ठिकाणी इथून पाणी जात असतो. आणि आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, पाण्याचं प्रमाण कमी आहे आणि ह्याच ठिकाणी आई कोंडजाईचं मंदिर आपल्याला पाहायला मिळतं, ते सुद्धा मी तुम्हाला आता दाखवतोय. तर मित्रांनो, हा आहे कोंडीचा परिसर. ह्या बॅक साईडला माझ्या पावसाळी पूर्ण हे पाण्याने भरलेलं असतं आणि हा खाली जो पाहताय तुम्ही हा पाण्याचा प्रवाह इथपर्यंत येतो आणि ह्याच्याच समोरच्या साईडला देवीचं मंदिर आहे. मित्रांनो, हे बघा, हा कोंडीचा भाग. या ठिकाणी ह्या समोर तुम्ही पाहताय पाण्याची टाकी, हा पूर्ण परिसर पाण्याने भरलेला असतो आणि हा समोर जो तुम्ही पाहताय हा आहे कोंडजाई देवीचं मंदिर आणि हा आजूबाजूचा परिसर.
या ठिकाणी तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही तळ्यावरून तळेगाव आणि तळेगाववरनं उसरमार्गी या ठिकाणी येऊ शकता. समोरून वरच्या साईडने एक रस्ता जातो मानगावकडे. या ठिकाणावरनं आपण आतमध्ये पायीसुद्धा चालत येऊ शकतो आणि ह्या कोंडीवरनं तुम्हाला ह्या मंदिरापर्यंत जाता येतो. आणि तिथूनच जर गाडीने येत असाल तुम्ही तर बाईक किंवा छोटी गाडी असेल तर तुम्ही असं फिरून पूर्ण ह्या खाली नदीमधून तुम्ही इकडे बाहेर पडू शकता, जिथं आपली गा समोर तुम्हाला गाडी पाहायला मिळते.
आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार कोंडजाई देवीची थोडीफार माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. कौंडिन्य गोत्री वेदक पोद्दार आंजर्लेकर, तळेकर आणि दैवज्ञ ब्राह्मणांतील अनेक कुटुंबांची कोंडजाई देवी ही कुलदेवता आहे. तिचे रायगड जिल्ह्यातील तळा तालुक्यामधील तळेगाव या ठिकाणी मंदिर आहे. तेच हे आई कोंडजाईचे मंदिर. नूतनीकरण केल्यामुळे वास्तुशांती आणि कलशारोहणाचा कार्यक्रम इसवी सन सोळा मे ते अठरा मे दोन हजार अकरापर्यंत करण्यात आला. समोर आपण पाहत आहे गाभाऱ्यामध्ये मुख्य कोंडजाई देवीची प्रमुख मूर्ती, तिच्या साईडला चंडिका देवीची मूर्ती आणि साईडला गणेश मूर्ती आहे. दोन हजार पंचवीसमधील देवीचं रंगरंगोटीचं काम चालू आहे. मित्रांनो, तळेगाव हे तळे शहरापासून कमीत कमी दहा किलोमीटर अंतरावरती आहे. या ठिकाणी असणारी मंदा नदीमुळे तळेगाव परिसरातील चांदोरे, चरई, उसर, साई ही गावं त्या काळी समृद्ध झाली होती. तळेगाव आणि चरईच्या रहाटीमध्ये उद्ध्वस्त मंदिरांचे अनेक अवशेष विखुरलेल्या परिस्थितीत होते. त्याच्यातील काही कोंडजाई देवी मंदिराच्या बाजूला एकत्रित करण्यात आले आहेत. हल्ली त्याच्यातील काही शिलाशिल्प नवीन बांधलेल्या मानाई देवीच्या मंदिरात आणि तळेगाव वेशीवरील मारुतीच्या मंदिरात वापरले आहेत. यातील काही मूर्ती राष्ट्रकूटकालीन जैनपंथी आहेत. दिवेआगरमध्ये मिळालेल्या शिलाहार काळातील ताम्रपटात तळेगावजवळील नदीचे नाव मंदा असल्यामुळे या भागाला मंदोदरी आणि मद्रज विषय असे संबोध संबोधलेले होते.
त्यात हरेश्वर, दिवेआगर, चांदोरे, तळे, तळेगाव ही मोठी गावे होती. तळेगाव येथील कोंडजाई जवळ सुवर्णकारांची वसाहत निर्माण झाली होती. त्या इतिहासाचा मागोवा घेतल्यानंतर असे लक्षात येते, दैवज्ञ ब्राह्मण असलेले वेदक सोनार यांना नाणेपारखीचे आणि पोद्दारकीचे कर्तव्य सुभ्यात देत असत. ते प्रथम गोव्यातील पलीकडील कर्नाटकमध्ये आदी शंकराचार्य मठ परिसरातील बाराशे वर्षापूर्वी होते. तेथून ते कोल्हापूर येथे गेले. त्या भागात कोल्हाई, भोलाई, महालक्ष्मी आणि आपल्या कुलदैवतांची प्रतिष्ठापना केली. बहमनी काळात पोद्दारकीची सदन मिळाल्यानंतर भोरमार्गे राजपुरी सुभ्यात उतरलेल्या उतरल्याचा उल्लेख वंशावळीमध्ये आहे. आज ज्या ठिकाणी कोंडजाई मंदिर आहे त्या ठिकाणी मंदा नदी कोंडीमध्ये अडकली असल्यामुळे या ठिकाणी बाराही महिने पाणी आपल्याला पाहायला मिळते. याच ठिकाणी चंडिका आणि कोंडजाई दे देवीचे देऊळ उभे केलेले आहे. तुम्ही पाहताय, ह्या काही विरगळी आहेत ज्या आता तुम्ही पाहिलात, ह्या जुन्या काळातल्या विरगळी मंदिराजवळ पाहायला मिळतात. तर मित्रांनो, ही काहीशी आपल्याला मिळालेली माहिती होती जी मी तुमच्यापर्यंत सादर केलेली आहे. माहिती खूप आहे, पूर्ण व्हिडिओमध्ये आपण ती माहिती तुम्हाला देऊ शकत नाही, त्याच्यामुळं थोडी थोडकी माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मंदिराविषयी थोडीशी माहिती सांगितलेली आहे, परिसर दाखवलेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास, परिसर आवडल्यास, माहिती आवडल्यास नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.